नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. दौंड तालुक्यातील कडेठाण या ठिकाणी चाललेल्या आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज कडेठाणमधील हे जे आमरण उपोषण चालू आहे, या उपोषणाचा आज तिसरा दिवस. आज तिसऱ्या दिवशी उपोषणकर्त्यांचे जी तब्येत आहे ती खालावत चाललेली आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रशासन काय करल काय नाही माहीत नाही, परंतु गावामध्ये थोडीशी अशांतता पसरायला लागलेली आहे. या कारणामुळे आपण उपोषणकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव महेश भाऊसो दिवेकर आणि मी माझ्या जन्मापासूनच इकडे राहतो. तर हे जे उपोषण चालू आहे, एक मागील 2 दिवसापासून हे उपोषण चालू आहे. तर हे उपोषण चालू करण्यासाठी विठ्ठल सुभाष दिवेकर आणि दादा नारायण दिवेकर हे दोन व्यक्ती गावाच्या वतीनं उपोषण करतायत. परंतु प्रशासनाने अजूनपर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीचं एक ठाम असा आश्वासक निर्णय दिलेला नाहीये. या निर्णयानंतर आम्ही विचार केला असता हे आंदोलन थांबवायचं, परंतु निर्णय न दिल्यामुळे आम्ही पूर्ण गावाने असा विचार केलेला आहे की जोपर्यंत आम्हाला कारवाई होत नाही, जोपर्यंत आम्हाला योग्य निर्णय भेटत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. आणि दुसरी गोष्ट, जर कारवाई झाली नाही तर आम्ही असा विचार केलेला आहे गावाने पूर्ण की आम्ही पूर्ण गाव उपोषणासाठी बसणार आहोत.
जर ती गायरान जमीन जर शासनाने तुम्हाला दिली तर जे जसे उद्देशाप्रमाणे जे तुम्ही लिहिलंय त्याप्रमाणे होणार का ते?
हो, होईल ना त्याप्रमाणे. जसं गावाने ठराव केलेला आहे, ग्रामपंचायतीची एक विशेष ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये सर्व ठराव मंजूर केलेले आहेत आणि या ठरावानुसार हे सर्व जे काही योजना असतील त्या होतील.
आपण पाहू शकतो, जमीन मात्र सरकारची आणि ते सोडवण्यासाठी लढतंय पूर्ण गाव. किती मोठं दुर्दैव आपल्या शासनाचं, प्रशासनाचं आहे की या शासनाला, प्रशासनाला जाग कधी येणार आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज जनतेसमोर उभा आहे. हे अधिकारी करतात तरी काय नक्की? जर 6-6 महिने शासनाची जमीन शासनाला ताब्यात घेता येत नसेल, तेही संपूर्ण पुरावे गावांनी दिल्यानंतरही, यासारखं दुर्दैव दुसरं कुठलं नसेल. आज या कडेठाणमध्ये आंदोलकांबरोबरच संपूर्ण गाव पेटून उठलेलं दिसतंय आपल्याला. संपूर्ण गाव आक्रमक झालंय, संपूर्ण गाव उपोषणाला बसण्याची भाषा करतंय आणि तरीही आपलं सरकार, आपलं शासन, आपले अधिकारी हे मात्र निद्रेत दिसतायत, झोपेत दिसतायत. खरंच किती मोठं दुर्दैव म्हणावं लागेल.
आपल्यामध्ये जे उपोषण चालू आहे 2-4 दिवसापासून, तर तुमची काय प्रतिक्रिया या उपोषणाबद्दल?
जय महाराष्ट्र, जय शिवाजी. हे जे उपोषण चालले तरी हे उपोषण तर गावच्या करा ह्याच्यासाठी चाललेले आहे. तर ही जागा जी मोकळी करून द्यावी व वन खात्याने.
किती वर्षापासून तुम्ही गावात राहताय?
मग 1919 सालापासून राहतोय आम्ही.
हे जे काही क्षेत्र होतं, या क्षेत्राची तुम्हाला यापूर्वी कधी कल्पना होती का नव्हती?
इथून मग कल्पना जास्त ते ताब्यातच द्यायला नसतं आलं, ते गावांनी ताब्यात घ्यायचं असतं, पण हे शासनाने ताब्यात घेतलेले आहे.
याच्यावरती शासन ज्या प्रकारे काम करतंय किंवा हे जे उपोषण करते एवढ्या दिवसापासून जे काही प्रयत्न करतायत, ही जमीन गावाला मिळावी किंवा शासनाला मिळावी यासाठी जे काय आदबतायत त्या संदर्भात काय सांगाल?
अहो, ही गावाचं काम आहे, तो एक वैयक्तिक माणूस करतोय. या माणसाचं उलट आभार मानावं लागतील, कारण का गावांना काही अजून माहिती नाही यातलं. गायरान म्हणजे काय, ही गायचा चारा ही गाढवांना घालतात, म्हणजे असं झालेलं आहे.
काय तुम्ही संपूर्ण गाव आज या आंदोलनकर्त्यांच्या पाठीमागे उभं राहिलेलं दिसतंय, कशा प्रकारचे पाठिंबा तुम्ही या आंदोलनकर्त्यांना देताय?
नाही, सगळेच गावाच्या वतीने आंदोलनाला पाठिंबा राहील आणि वैयक्तिक बी राहील.
आणि ह्या आंदोलनासाठी ग्रामपंचायत काही मदत?
ग्रामपंचायतीने भरपूर मदत केलेली आहे, प्रोसिडिंग केलेले आहे, ठराव घेतलेले आहे, सगळे त्यांचे पद्धतीने केलेले आहे.
आंदोलन कशाने छिडलेलं आहे, काय मुद्दा आहे?
नमस्कार, मी विठ्ठल दिवेकर, कडेठाण. आम्ही 6 महिन्यापासून फॉरेस्ट आणि गायरांच्या संदर्भात एक लढा चालू केलेला आहे. वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे, कलेक्टर ऑफिसला केला आहे, तहसील ऑफिसला केला आहे, फॉरेस्ट ऑफिसला केला आहे की बा हे जे काय आमच्या गावात जे काही क्षेत्र आहे म्हणजे हे प्रशासनानेच काढावे. तर त्या बाबतीत आम्हाला योग्य असा न्याय न दिल्यामुळे आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे आणि त्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे, तरी आम्हाला असं समाधानकारक उत्तर कोणीच दिलेलं नाही.
आपल्याला भेटण्यासाठी काय कोणी प्रशासन इथे आलेत का?
पहिल्या दिवशी आले होते, सर्कल आले होते आणि दुसऱ्या दिवशी काल फॉरेस्टचे अधिकारी आले होते. त्यांनी आम्हाला शब्द दिला होता गाव पातळीवरती की 1 महिन्यात आम्ही तुम्हाला लेखी पत्र देऊन हे करतो, आंदोलन स्थगित करा आणि 2 तासात आम्ही तुम्हाला ते पत्र देतो. पण ते बोलले एक आणि त्यांनी पत्र दुसरं दिलं आम्हाला की बाबा आंदोलन स्थगित करा, आम्ही वरिष्ठ पातळीवर कळवले. फक्त आम्हाला समाधानकारक उत्तर काय मिळायला पाहिजे होतं, ते लेखी देतो म्हणले होते 1 महिन्याचं, त्यांनी लेखी द्यायला पाहिजे होतं, ते दिलंच नाही.
आपली शेवटची भूमिका काय असेल या आंदोलनाबाबत?
आम्ही हे आंदोलन जोपर्यंत ते क्षेत्र आम्हाला मोकळं होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन हाय असं चालू ठेवायला तयार आहे.
याबाबत आपण प्रशासनाला काय सांगू इच्छिता?
प्रशासनाने हे क्षेत्र काढून घ्यावं ना, बाकी नाही काय.
असं किती क्षेत्र आहे अंदाजे?
क्षेत्र तसं पाहिलं तर 50-60 एकर पण निघाल त्यांनी मनापासून काढलं तर, पण ते टाळाटाळच करीत आहेत. म्हणजे नेमकं काय?
किती सातबाऱ्यावरती हे क्षेत्र आहेत? म्हणजे टोटल जे महसूल असेल किंवा आपलं वन खात्याचे जे सातबारे आहेत, हे तुम्ही आता मला वाटतं मग अशी ज्यावेळेस आम्ही पाहत होतो त्यावेळेस ते 3 ते 4 सातबाऱ्यांवरती हे क्षेत्र दिसून येत आहे. तर तुमच्या किती ठिकाणी असं निदर्शनास आलं की किती गट नंबरवरती हे क्षेत्र आहे?
682, 683, 691 हे सातबारे ऑलरेडी मी काढलेलेच आहेत. परंतु आमच्या कडेठाण गावचा एक पूर्वीचा इतिहास असा आहे, 152 सर्वे नंबर होता. त्या सर्वे नंबरमध्ये मातंग आणि बौद्ध समाजासाठी 30 एकर 36 गुंठे अक्वायर झालेली होती. त्या समाजाकडे आज एक गुंठा पण नाही. म्हणजे ह्या आला कसा आणि गेला कसा? ॲक्च्युली तो शासनाने भूमिहीनसाठीच दिला होता, तो भूमिहीनसाठी राहिलाच पाहिजे होता, त्याचं काहीच नाही. आणि ते दनदांडग्या लोकांचं अतिक्रमण आहे तिथं.
काल तुम्ही सांगितलं की काळे साहेब जे काही फॉरेस्ट अधिकारी होते ते या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी जे काय असेल की 1 महिन्याची मुदत याच्या कामासाठी आम्हाला द्या, आम्ही त्याच्यावरती कारवाई करतो वगैरे असं सांगितलं, परंतु त्याच्यावरही तुमचं समाधान झालं नाही. काय सांगाल?
काळे साहेबांनी जर आम्हाला काल लेखी पत्र ते देतो म्हणले होते आणि ते दिलं असतं ना तर आम्ही थोडासा विचार केला असता. साहेब लेखी पत्र देतो म्हणले आणि लेखी पत्र दुसरं दिलं, म्हणजे जे बोलले ते दिलं नाही, चुकीचं दिलं. मग आता आज आम्ही कालपासून असा निर्णय घेतला की जोपर्यंत ते क्षेत्र मोकळं होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आणि आज संध्याकाळपासून आम्ही पाणी पण त्याग करणार आहे, पाणी घेत होतो ते पण बंद करणार आहे. जोपर्यंत क्षेत्र मोकळं होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
याच्यामध्ये तुम्हाला असं कुठं दिसतंय का की शासन तुमची दिशाभूल वगैरे करतंय?
शासनाने आमची 6 महिने दिशाभूल केलेली आहे, त्यामुळे आमचा शासनावरती ना, शासनापेक्षा अधिकाऱ्यांवरती विश्वास नाही.
प्रामुख्याने कोणते अधिकारी म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचं आश्वासनं देऊन फसवतायत किंवा काय नक्की तुमचा रोष कोणावरती आहे नक्की?
आमचा रोष तहसीलदार आणि फॉरेस्टवाले काळे साहेब, वन अधिकारी.
आपण याबाबत प्रांत अधिकारी यांच्याशी चर्चा केलेली आहे का?
आम्ही त्यांची पोच घेतलेली आहे.
प्रांत अधिकारी तरुण आहेत, चांगले काम करतात अशी त्यांची चर्चा आहे.
हो,
त्याबद्दल आपण पाठपुरावा आपल्या कार्यकर्त्यांनी कोणी केलेला आहे का?
नाही, मेन म्हणजे काय होते, आम्ही आवक जावकला प्रांत अधिकाऱ्यापर्यंत आम्हाला जाताच आहे ना.
आम्ही संपर्क करून देऊ शकतो आपला त्यांच्याशी.
चालेल.
आज पाहू शकतो या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आज आपले दोन्हीही उपोषणकर्ते या ठिकाणी आहेत. 3 दिवस झालं अन्नत्याग यांनी केलेला आहे, परंतु शासन ज्या पद्धतीने काम करतंय किंवा शासनाचं काम करण्याची जे स्पीड आहे तर त्या स्पीडवरून असं दिसून येतंय की शासन या सगळ्या गोष्टींमध्ये चालढकल करतंय.
आता आपण पाहू शकतो, या दोन्हीही उपोषणकर्त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. प्रशासनाने या सर्व गोष्टींकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढावा आणि हे उपोषण कसं स्थगित करता येईल, कसं थांबवता येईल आणि दोषींवरती कशा प्रकारची कारवाई करता येईल यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावेत. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, दौंड.
Maharashtra.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.